मंडळी नमस्कार, DK khare Official या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांना स्वागत छे. आज येल शेत आपण सटाणा डेपोमा. महाराष्ट्रमा स्वच्छताना बाबतीत एक नंबरना डेपो जर हुई तर तो फक्त सटाणा डेपो शे. आणि तुम्ही म्हणशात कस काय बुवा, तर मग चला आज मना सोबत तुम्ही प्रत्यक्ष पाही घ्या की सटाणा डेपोनी प्रगती काय शे. एकदम चकाचक दखास सटाणा डेपो, क्लीन एकदम. सटाणा डेपो मझार कायम महापुरुषसनी जयंती, पुण्यतिथी किंवा प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन अशा काही जरी कार्यक्रम रायना तरी गेटवर भली मोठी रांगोळी काढली जास आणि प्रवासी बी मनसोक्त त्या रांगोळीले दाद देतस. मग सटाणा डेपोनं जे आगळं वेगळं स्वरूप जे बदलेल छे, त्या बदलेल स्वरूपनं प्रवासी खूप कौतुक करायनात. हे अभिमाननी गोष्ट छे सटाणा डेपोसाठी. आपण या ठिकाणी पाहू शकतस की गेटवरच वेळापत्रक लायेल छे. या वेळापत्रकना उपयोग करीसन प्रवासी आपला प्रवास एकदम सोपा करू शकतस. नवीन माणूसले कोणले विचारानीच गरज नाही शे. मंडळी, ये है बागबान भाई, बहुत बढिया आदमी है. मंडळी, तुम्ही चांगला निरीक्षण करा, दूर दूरपर्यंत तुमले घाण कचरा कुठेच दखाव नाही. एकदम स्वच्छ आणि क्लीन डेपो एकदम तुमले दखाई. आणि आज शे शिवराज्याभिषेक दिन, त्यानिमित्त सटाणा डेपोमा श्री योगेश चौधरी वाघ म्हणजे डेपोनाच कंडक्टर शेत त्या, त्यासनी स्वतःनं संग्रहालय शे त्यासनाकडे. ऐतिहासिक वस्तू, नाणा, पुस्तकं, शिवकालीन साहित्य यासना आज प्रदर्शन भरायल छे सटाणा डेपोमा. आणि ही आगळं वेगळा जो उपक्रम शे तो लोकसले खूप आवडना, प्रवासी वर्गले हा उपक्रम खूप आवडना आणि प्रवासी वर्गाने खूप दाद दिदी, खूप प्रशंसा केली सटाणा डेपोनी की अशा उपक्रम कोणत्याच डेपोमा तुमले पावाले मिळवणी. इतकंच नाही मंडळी, तर विद्यार्थीसले प्रोत्साहन मिळासाठी सटाणा डेपोमा वेगवेगळ्या महापुरुषसना जयंत्या ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावर साजऱ्या होतीस, त्यावेळेस विद्यार्थीसना कलागुण जे अशेत त्यासले वाव देवासाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांना आयोजन केलं जास आणि त्यानंतर विद्यार्थीसले बक्षीससुद्धा दिलं जातस, रोख स्वरूपात, पुस्तक स्वरूपात, ट्रॉफी स्वरूपात. अशा वेगवेगळ्या उपक्रम सटाणा डेपोमा इथला अधिकारी आणि कर्मचारी राबवतस. प्रवासीसाठी सर्व प्रकारनी सोय सटाणा डेपोमा उपलब्ध शे. लांब पल्ल्याना बस, मध्यम पल्ल्याना बस, लांब पल्लासाठी आरक्षणनी व्यवस्था, त्यानंतर महिला भगिनीसाठी हिरकणी कक्षनी व्यवस्था, थंड पाणीनी सोय, अशा प्रकारच्या सर्व सोयी सटाणा डेपोमा उपलब्ध शेत. या बाजूला तुम्हाला दिसी राहणार त्या शेत आमना गोसावी अण्णा, वाहतूक नियंत्रक गोसावी साहेब. या शेत हरिभक्त परायण गायनाचार्य आंबू महाराज.
डेपोमा फेरफटका मारल्यानंतर तुमले लगेच कळे की डेपोमा स्वच्छता कितलीशी अशे. कुठेच तुमले घाण कचरा दिसवा नाही. आणि दर्शनी भागवर बागलाणना अभिमान पर्यटन स्थळ मांगीतुंगीनी चित्र स्वरूपात माहिती संपूर्ण या ठिकाणी दियेल छे. मंडळी, थोडं पुढे चला बरं. इथे ते फार कुतूहल निर्माण होई अशी सजावट करेल छे बरं. हे पा, तुम्ही पाही घ्या बरं. या शेत आमना मेजर भामरे साहेब, देशनी सेवा करीसन रिटायरमेंट नंतर त्या STमा लालपरीनी सेवा कर रायनात. जय हिंद भामरे साहेब. शेजार तुम्ही पाहू शकतास मंडळी, या जगना जो पोशिंदा शे शेतकरी राजा, त्या शेतकरी राजानं संपूर्ण जीवनपट या ठिकाणी साकाराना प्रयत्न करेल छे. हे तुम्ही पाहू शकतास, बैलगाडा शे, थोडी सजावट करेल छे आजूबाजूले. शेळ्या शेतीस, शेतकरीनी बाई शे, शेतकरी शे. तर या शेत आमना डेपोना चालक श्री रवींद्र जाधव साहेब सतमाने आणि त्यासना मिसेस यासनी भारी प्रतिकृती तयार करेल छे. हे पा, तुम्ही पाहू शकतस. आणि दर्शनी भागात लावल्यामुळे ही सजावट एकदम भारी दखास. प्रवासीसनी खूप कौतुक कय या सजावटनं. ऊन, वारा, पाऊस काही असो मंडळी, कितीही अडचणी येवो, शेतकरी राजा कायम कष्ट करानी तयारीमा रास. किती जरी अतिवृष्टी वनी, दुष्काळ पडना, तरी काळा मातीसाठी लढानी तयारी शेतकरी राजामा रास, कष्ट करानी तयारी रास. आणि तीच कष्ट करानी तयारी, लढानी तयारी एक देशना सैनिकमा रास. या देशना माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यासनी म्हणेल छे, "जय जवान जय किसान", दोन्हीसले सन्मान देल छे. तोच सन्मान आज सटाणा डेपोमा शेतकरी राजाले आणि या देशना जवानले या ठिकाणी सटाणा डेपोनी दियेल छे आज. हे जे काय तुम्ही संपूर्ण डेपोना जो बदल पाही राहणार, तर हा बदल एकाएकी व्हयेल नाही, तर यामा खूप प्रयत्न, कष्ट या आगार प्रमुख श्री राजेंद्र आहिरे साहेब यासना शेत. तसेच इथला ATS Kamble साहेब, TI बस्ते साहेब, ATI Adhav साहेब, AWS Gaikwad साहेब, या सर्व अधिकारी, त्यासना संपूर्ण कर्मचारी यासना मेहनतना हाई फळ शे की आज महाराष्ट्रमा सटाणा डेपोनं नाव पूर्ण महाराष्ट्रमा निंगी रायनं.
कर्मचारीसना गाड्या लावानी सोय बाजूले करेल छे आणि समोर आपले बगीचा दिशी रायना. तर संपूर्ण या ठिकाणी बगीचामा वेगवेगळा फुलझाडं, फळझाडं या बगीचामा लायेल शेत. या ठिकाणी कोणता शोना झाडं लायेल नाही, ज्या उपयोगी झाडं शेत अशा उपयोगी झाडं या बगीचामा या ठिकाणी लायेल शेत. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यासनं बी खूप सहकार्य शे या उपक्रममा. सामाजिक चळवळीमा काम करणारा ज्या लोक शेत त्यासनं बी या उपक्रममा खूप सहभाग शे. सटाणा डेपोमझार येणारा सगळा आबालवृद्ध, विद्यार्थी सगळासले विनंती राही की घाण कचरा कुठे करू नका. कचरा कुंड्या त्यानासाठी बनाडेल शे, त्या कचरा कुंडीसमाच घाण टाकत जा. मंडळी, डेपोमझार आल्यानंतर स्वच्छता ठेवानं काम कराच. घाण कचरा कचरा कुंडीमाच टाका, पण ज्यावेळेस तुम्ही बसमा प्रवास करशात त्यावेळेस सुद्धा बसमा घाण कचरा करू नका. हे तुमले या व्हिडिओना माध्यमाती विनंती राही. स्वच्छता ठेवत जा. या ठिकाणी पाहू शकतस तुम्ही, या ठिकाणी चौकशी कराना हा कक्ष शे. तुमले सर्व प्रकारने योग्य माहिती या ठिकाणी दिली जास. या ठिकाणी आपण मागे पाहू शकतस कॅन्टीन शे, दुकानं शेत. या ठिकाणी ज्या लोक शेत त्या बी एकदम भारी लोक शेत. या ठिकाणी पाहू शकतस तुम्ही, हा शाकीर भाई शे, एकदम दिलदार व्यक्तिमत्व, एकदम भारी माणूस शे. या ठिकाणी पुढे कॅन्टीन शे, उपाहारगृह, तुम्ही चहा नाश्ता इथे करू शकतस. त्यानंतर प्रवासीसले बसाले एकदम भारी जागा शे. पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपलं त्या मागे बागबान भेटणार, त्यासना दुकान शे छोटंसं. या ठिकाणी पेपर एजन्सीना स्टॉल शे चंद्रात्रे मामान त्यासना. या शेत परिमल चंद्रात्रे पत्रकार, यासना स्वभाव बी खूप भारी शे. मंडळी, पुढे जायसन बागलाणमा जेवढा बी तीर्थक्षेत्र शे त्या तीर्थक्षेत्रनी माहिती या भिंतीसवर दियेल शे. तुम्ही हे पाहू शकतस, ठेंगोडा, शंकर महाराज अंतापूर, या ठिकाणी दोधेश्वरनं मंदिर, उद्धव महाराज, मांगीतुंगी तीर्थक्षेत्र, केळझरनं धरण, हरणबारीनं धरण, असे बागलाण तालुका जेवढी तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळं शेत तेवढी माहिती या ठिकाणी सटाणा डेपोमा प्रत्येक भिंतीसवर लायेल शे. सटाणा डेपोमा ज्या स्वच्छता दूत शेत त्या कायम सकाळ संध्याकाळ या डेपोनी स्वच्छता करी राहतस. या ठिकाणी पाहू शकतस तुम्ही, इथे शे सेल्फी पॉईंट. या ठिकाणी प्रवासी येतस आणि सेल्फी काढतस. एकदम भारी पॉईंट बनाडेल शे इथे सेल्फी पॉईंट.
तुम्ही जर संध्याकाळना किंवा रातना सटाणा डेपोमा वनात तर इथे पूर्णपणे लाइटिंग लायरात, तिरंगानी लाइटिंग रास, तर रातना सुद्धा डेपो एकच नंबर दखास, एकदम भारी दखास. या शेत आमना सटाणा डेपोना कर्मचारी. इथला कर्मचारी सुद्धा एकदम भारी शेत. इथला कर्मचारी म्हणजे एकदम इमानदार, मनमिळाऊ आणि सगळा संगे एकदम प्रेमात बोलणारा, चालणारा आणि ड्युटी करणारा चालक वाहक इथे तुमले भेटतील. मंडळी, ST महामंडळ कर्मचारी गुणवत्ताना बाबतीत कुठेच मागे नाही बरं का. फार कलागुण शेत त्यासमा सुद्धा. कोणी कीर्तनकार शे, कोणी कवी शे, कोणी लेखक शे, कोणी गायक शे, कोणी खेळाडू शे, कोणी ऐतिहासिक गोष्टीसना संग्रह करणारा व्यक्ती शेत. इतका कलागुण त्यासमा शेत. आणि सटाणा डेपोमा सुद्धा अशा गुणवान कर्मचारीसना भरणा सटाणा डेपोमा शे. मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतास की समोर ज्या उभा शेत मध्य सेंटरले व्हाईट ड्रेसवर, त्या शेत या डेपोना सरसेनापती श्री राजेंद्र आयरे साहेब. त्यासना मार्गदर्शननुसार हा सगळा बदल या सटाणा डेपोमा व्हयेल छे आणि व्हई रायना, याना पुढे बी वत राही. मंडळी, एवढा स्वच्छ आणि सुंदर बस स्टँड पाहिल्यानंतर माले थोड्या दोन ओळी कविताने आठवण्यात. कविता मराठी शे, छोटीशी कविता शे. स्वच्छ आणि सुंदर सटाणा बस स्टॅन्ड, स्वच्छ आणि सुंदर सटाणा बस स्टॅन्ड, स्वच्छतेची खाण माझा सटाणा बस स्टॅन्ड, माझी शान, माझा अभिमान सटाणा बस स्टॅन्ड. प्रवाशांना येथे मान, महिला सन्मानाची ठेवली जाते जाण, थोडं फिरावं वाटतं सटाणा बस स्टॅन्ड. प्रत्येकात येथे भरला जातो त्राण, चहूबाजूंनी हिरवेगार रान, कष्टकऱ्याला दिलं जातं येथे मानाचं पान. असा माझा सटाणा बस स्टॅन्ड, स्वच्छ आणि सुंदर सटाणा बस स्टॅन्ड. मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रभर जरी तुम्ही फिरणार तरी अशा स्वच्छ आणि सुंदर बस स्टँड तुम्हाला कुठेच पाहायला मिळावं नाही. एक वेळ अवश्य भेट द्या सटाणा बस स्टँडले. अशा नवनवीन व्हिडिओ पाहावासाठी DK khare Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कर द्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.